नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत लोट आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा पाहायला मिळते, त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. कालपासून जो पाऊस आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतो, त्या पावसाचा परिणाम आपल्याला भाजीपाल्यांच्या दरावरती थोडा का होईना पाहायला मिळतोय. तर कोथिंबीरची आवक तसेच मेथीची आवक देखील आपल्याला कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळते. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. मध्ये आज थोडीशी ग्राहकांची वर्दळ झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर फुलांच्या दरामध्ये देखील आपल्याला आज थोडासा बदल पाहायला मिळते. आज चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. भिजलेल्या झेंडूची देखील आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. शेवंतीचे क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सेंट व्हाईट शेवंतीसाठी शंभर रुपयापर्यंत, तर शंका शेवंतीसाठी साठ रुपयापर्यंत, तर भाग्यश्री शेवंतीसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते वीस ते तीस रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला मिळतात. पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पर्पलसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील पर्पलसाठी दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास, तर हलके माल जे येते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जे येते सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते तीन रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. तर जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील आपल्याला जरबेरासाठी दर पाहायला मिळतो. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या एक एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत, तर हलके माल येते पन्नास ते साठ रुपयापासून देखील सनफ्लॉवरसाठी दर पाहायला मिळतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलर तसेच लाल डच गुलाबसाठी शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते पन्नास ते साठ रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. टोमॅटोची आवक आज मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठी घसरण आज टोमॅटोसाठी पाहायला मिळते. तर कालपासून पावसाचं वातावरण आहे, त्याचबरोबर पाऊसही भरपूर ठिकाणी झाल्यामुळे आवक मालाची भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर खप जो आहे तो मार्केटमध्ये कमी झाल्याचा परिणाम देखील आपल्याला टोमॅटोच्या दरावरती तसेच इतर पालेभाज्यांच्या दरावरती देखील पाहायला मिळते. आज टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला होते. एका दुसऱ्या वक्कलसाठी बारा रुपयापर्यंत देखील दर पाहायला होते, परंतु मार्केटमध्ये आवक भरपूर आहे. त्याचबरोबर हलके माल जे ते साधारणतः चार ते पाच रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला होतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे ते पंधरा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर दर पाहायला मिळतोय. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये नव्वद रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी साधारणतः सत्तर रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते पंचवीस रुपयापासून देखील फाफडासाठी दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतोय. वालीची क्वालिटी पाहू शकता. वालगेवडीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगेसाठी साधारणतः दर जे ते वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंधरा रुपयापासून देखील वाल चवळीचे दर पाहायला मिळतात. रताळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांसाठी साधारणतः दर जे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांचे दर हे आपल्याला कमी पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील रताळ्यांसाठी दर पाहायला मिळतात. बेटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील बेटासाठी दर पाहायला मिळतात. भावनगरी मिरचीची आवक मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे ते साधारणतः वीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील भावनगरी मिरचीचे दर पाहायला मिळतात. चायना काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. आवक मार्केटमध्ये कमी असल्यामुळे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापर्यंत दर पाहायला होते. पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः दर जे ते बारा ते चौदा रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळते. एका दुसऱ्या वकलसाठी तीस रुपयापर्यंत देखील कारल्याचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस तर हलके माल जे ते अठ्ठावीस ते तीस रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतो. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचावन्न रुपये टॉप क्वालिटीमध्ये, तर हलके माल जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतोय. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे ते साधारणतः वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर भेंडीसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापर्यंत आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः नव्वद रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर डांगरसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला डांगरसाठी दर पाहायला मिळतात. पुणेरगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरगावसाठी साधारणतः दर जे ते सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील पुणेरगावसाठी दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जळगावसाठी साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळत आहे. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत, तर हलके मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज मार्केटमध्ये कोबीची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये चौदा ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते आठ रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कावळ्या आल्यासाठी साधारणतः पंधरा ते वीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर जे ते साधारणतः कवळ्या आल्यासाठी पंधरा ते वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते या ठिकाणी आपण पाहू शकता कीड लागलेल्या मालासाठी साधारणतः पंधरा ते वीस रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आल्याचे दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. आवक मोठ्या प्रमाणावरती आज वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर सातारा आल्यासाठी पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः सतरा ते अठरा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी विलाती कोथिंबीरसाठी दहा ते बारा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. ज्वालामिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वालामिरचीसाठी साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील ज्वाला मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. तसेच हिरव्या मिरचीसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या मिरचीसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज घसरण ड्रॅगन फ्रूटसाठी झालेली पाहायला मिळते. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबची आवक जी आहे ते थोडीशी कमी पाहायला मिळते. तर हलके माल तसेच मिडियम क्वालिटीमध्ये मालांची आवक पाहायला मिळते. चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सुपर माल जे आहे ते कमी पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये मालासाठी साधारणतः दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे आहे ते पन्नास ते साठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
ए पपाई
पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते.
कितना एक कैरेट?
हलके माल जे आहे ते खराब हो गए थे क्या?
कल उसको पट्टी किया, तो अंदर
सात ते आठ रुपयापासून देखील पेरूसाठी दर पाहायला मिळतात.
चलने को नहीं हो रहा.
कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये लिंबांची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे ते पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. या ठिकाणी आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. ची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये सुटकांसाठी साधारणतः दर जे ते बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आवक कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी तेरा रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील सुटकांसाठी दर पाहायला मिळतात. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता गावरान सीताफळासाठी साधारणतः दर जे ते जम्बो साईजमध्ये साधारणतः शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील सीताफळाचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.